एकवीस तारखेंबरमध्ये पहिल्यांदाच महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होता असताना हो हा गुन्हा आपण पाहतोय काही निवडणुका देखील रद्द झालेल्या आहेत आणि त्याच्यामुळे निकाल उद्याच्या निकालाचा परिणाम त्या निवडणुकांवरती होऊ शकतो असे निकष लावून तिथे जो काही निर्णय घेतला गेला आहे छोटी खंडपीठाने दिलेला हा निर्णय आहे त्याचे अंमलबजावणी तर करावी लागेलच परंतु पहिल्यांदा असं घडतंय गेली वीस वर्ष मी देखील राजकारणामध्ये आहे अनेक निवडणुका पाहिल्या परंतु अशा पद्धतीने मतदानाच्या दिवसानंतर वीस एकवीस दिवसानंतर निकाल लावणं आता त्याच्यामध्ये आचारसिद्धा परत वीस एकवीस दिवस असणार की नसणार त्याचे काय बंधन असतील त्याच्याबद्दल अजूनपर्यंत कुठली स्पष्टता नाही परंतु मला वाटतं थोडं नियोजन ह्यावेळेस चुकलेलं आहे हे, हे नक्कीच स्पष्ट दिसतं आहे आता येणाऱ्या जिल्हा परिषदा पंचायतच्या निवडणुका है। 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 त्या अतिशय महत्त्वाचा एक निवडणुकीचा टप्पा आहे मिनारा महानगरपालिकांच्या निवडणुका आहेत तो देखील महत्त्वाचा टप्पा आहे किमान त्या निवडणुकामध्ये तरी नियोजन व्यवस्थित व्हावं अशी अपेक्षा आहे निवडणूक आयोगाकडून हे नक्कीच ना त्याशिवाय इतके निर्णय स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या बाबतीमध्ये हो वारंवार बदलायला लागणं हे झालं नसतं नक्कीच घोळ असल्याशिवाय हे ही वेळ कदाचित आजची आली नसती शिवसेनेचे नेते ने निलेश राजे यांनी पुन्हा एकदा आता गाडी पकडलेली आहे ज्याच्यामध्ये भाजपचा होता आणि पैसे जे काही कारवाई करायची आहे ते निवडणूक आयोग आणि पोलीस विभाग कारवाई करेल दोन्ही विभाग कारवाई करण्याच्या बाबतीमध्ये सक्षम आहे खेडमध्ये आणि काय वातावरण नाही मी ह्या गोष्टी देखील सांगितलं आहे रत्नागिरी जिल्हा हा शिवसेनेचा बालेकिल्ला किल्ला आहे परिणामी हा युतीचा बाले किल्ला आहे विधानसभेच्या निवडणुकांमध्ये जे निकाल लागले त्या निकालामध्ये आपण पाहिलं जनता ही युतीसोबत राहिली आणि ह्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये देखील शेवटी माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री असताना ह्या प्रत्येक शहराचा जो विकास केलेला आहे त्याची जाण इथल्या जनतेला आहे त्याची आठवण इथल्या जनतेला आहे म्हणून विकासाकरिताच नक्कीच युतीला मतदान होईल आणि सर्वज सर्व नगराध्यक्ष आणि नगरसेवक हे युतीचे निवडून येते इतकं चांगलं वातावरण आहे